हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, तुम्हाला दाखवत आहे मी उंदीर कसं तयार केले सर. आमचे छोटंसं उंदीर गणपती बाप्पाच्या रूपात आणि गणपती बाप्पाची सवारी आहे ते. आणि हे बघा मोर, किती सुंदर या मोराची डिझाईन केले आहेत, खूपच सुंदर. दोन अंग दोन साईडला गणपती बाप्पाच्या साईडला बसले आहेत आणि तो आहे गरुड का काहीतरी आहे. आणि हा बघा किती सुंदर मोर काढला सर, साशाने करून दिले आणि आम्ही पूर्णपणे हाताने डिझाईन काढलं या मोराची. पूर्ण आम्ही हाताने काढलेली आहे. आम्ही बाया दोघी तिघी होतो, साशावर खडून काढून देतात सर आणि पूर्णपणे आम्ही याला डिझाईन देतो. हा मोर होवाच आहे आता सध्याचाच आहे. आणि हे पण आम्ही हातानेच काढला डिझाईन. पहिल्यांदा पहिले दाखवली आहे मी तुम्हाला, तर हे आत्ताची पूर्ण फिनिशिंग झालेली आहे. पहिले थोडी बहुत काढली होती, आता पूर्णपणे आम्ही काढलो. बघा, पूर्ण हाताची कला आहे. आणि ते हा तर पूर्ण मीच काढली आहे आणि हा ही दोन्ही मीच काढली. तुम्हाला कसे वाटते ते सांगा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. ते पण मीच काढली. हा कंप्लीट व्हायचा आहे, थोडा बहुत झाला आहे आणि थोडासा बाकी आहे. तुम्हाला एकत्र दाखवत आहे. पहिल्यांदा थोडा थोडा दाखवली होती, तर आता पूर्णपणे फिनिशिंग आमची आत्ता झालेली आहे. बघा, खूप मेहनत लागते, खूपच दिवस लागतात या आम्हाला डिझाईन आणण्यासाठी. बारीक डिझाईन आहे.